पोंभुर्णा जुनगाव बस सेवा तातडीने सुरू करा, प्रवाशांची मागणी. पोंभुर्णा, तारीख वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. पोंभुर्णा ते जुनगाव दरम्यान चालणारी मानव विकास बस सेवा बंद झाल्याने या मार्गावरील प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या बससेवेवर अनेक गावांतील विद्यार्थी, शेतकरी, नोकरदार तसेच महिला प्रवासी अवलंबून होते. मात्र विद्यार्थ्यांच्या सुट्ट्यांच्या कारणास्तव बससेवा अचानक थांबविल्याने प्रवाशांच्या दैनंदिन प्रवासाचे मोठे संकट निर्माण झाले आहे. प्रवाशांचा सवाल आहे की एस टी सेवा जनतेसाठी आहे की फक्त विद्यार्थ्यांसाठी? जर मानव विकासाची बस विद्यार्थ्यांसाठीच असेल, तर इतर प्रवाशांसाठी पर्यायी बस सेवा तातडीने सुरू केली जावी. बस बंद झाल्याने निर्माण झालेल्या अडचणी. जुनगाव आणि पोंभुर्णा या दरम्यान प्रवास करणाऱ्या शेतकऱ्यांना बाजारपेठेपर्यंत पोहोचणे कठीण झाले आहे. कामावर जाणाऱ्या नोकरदारांना दररोज खासगी वाहनांवर अवलंबून राहावे लागते, त्यामुळे आर्थिक ताण वाढला आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की प्रवाशांसाठी स्वतंत्र बस सेवा सुरू न केल्यास प्रशासनाविरुद्ध आंदोलन करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. जनतेने मागणी केली आहे की मानव विकास बस सेवा तातडीने पूर्ववत सुरू करावी किंवा त्याऐवजी नवीन नियमित एस टी बस उपलब्ध करून द्यावी. या विषयावर नागरिकांनी पोंभुर्णा आगार व्यवस्थापनाशी संपर्क साधण्याचे प्रयत्न केले, मात्र अधिकृत प्रतिसाद मिळालेला नाही. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि प्रवासी संघटनांनी जिल्हा परिवहन अधिकाऱ्यांना निवेदन देण्याची तयारी सुरू केली असून येत्या काही दिवसांत या प्रश्नावर तीव्र आंदोलन उभे राहण्याची शक्यता आहे. रिपोर्टर प्रतिनिधी, Vainganga news live network, Pombhurna.